नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मे महिन्याच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा आपण इयत्ता तिसरीचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी हा अभ्यासक्रम आपण सुरू करणार आहोत. तर आता आपण प्रथम इयत्ता तिसरीची पुस्तके मिळालेली आहेत, त्या पुस्तकांचा परिचय करून घेऊ. तर इयत्ता तिसरीची चार पुस्तके आहेत, चार भागामध्ये ती पुस्तके विभागलेली आहेत.
एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती.
इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम, इयत्ता तिसरी भाग दोन, इयत्ता तिसरी भाग तीन, इयत्ता तिसरी भाग चार अशा पद्धतीने चार भाग आहेत. पहिल्या सत्रासाठी दोन भाग, भाग एक, भाग दोन, दुसऱ्या सत्रासाठी भाग तीन, भाग चार अशा पद्धतीने याची विभागणी केलेली आहे. प्रत्येक विभागामध्ये पाच विषय दिलेले आहेत. त्यामध्ये बालभारती मराठी, त्यानंतर गणित, खेळू करू शिकू, माय इंग्लिश बुक, विषय इंग्रजी आणि परिसर अभ्यास, एक दोन तीन चार पाच असे हे पाच विषय एका पुस्तकामध्ये समाविष्ट केलेले आहेत. प्रत्येक विभागामध्ये पाच पाच विषय समाविष्ट केलेले आहेत. तर मुलांना पाठीवरचे ओझे कमी करावे हा शासनाचा उद्देश आहे, म्हणून हा प्रकल्प राबवलेला आहे. पाच विषय मिळून एकच पुस्तक घेऊन जाता येईल आणि मुलांचे ओझे कमी होईल. यामध्ये पहिले पान अशा पद्धतीने आहे, दुसरे पान, तिसरे पान, त्यानंतर या पानावरती प्रस्तावना दिलेली आहे, या पानावरती अनुक्रमणिका दिलेली आहेत. अनुक्रमणिकेमध्ये मराठीची अनुक्रमणिका, त्यानंतर गणित, खेळू करू शिकू, इंग्रजी विषय आणि त्यानंतर परिसर अभ्यास याची अनुक्रमणिका दिलेली आहेत. अशा पद्धतीने अनुक्रमणिकेनुसार अभ्यास शिकवला जातो. तर या ठिकाणी बालभारती मराठी हा विषय, या ठिकाणी माझी नोंद म्हणजे यामध्ये आपल्याला अवघड शब्द वगैरे किंवा प्रश्नोत्तरे काही आपण लिहू शकतो, त्यासाठी हे रिकामे पान दिलेले आहे. तर इथे दुसरा विषय आहे माय इंग्लिश बुक, दुसरा विषय इंग्रजी आहे. तर इंग्रजीमध्ये जे काही शिकवले जाणार आहे ते ते दिलेले आहे. त्यानंतर तिसरा विषय आहे गणित, येथे पहा. त्यानंतर इथे गणित विषयाची प्रकरणे दिलेली आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर विषय आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यासमध्ये खेळ, परिसरातील निसर्गातील माहिती दिलेली असते. त्यानंतर पाचवा विषय आहे खेळू करू शिकू. यातून इथे शिक्षकांसाठी एक पान दिलेलं आहे. शिक्षकांनी काय करावे, काय करू नये हे दिलेले असते. यामध्ये खेळ करू शिकूमध्ये आरोग्य किंवा आपण खेळ करत करत खेळत खेळत काय काय शिकू शकतो, चित्रे काढू शकतो किंवा काय करू शकतो, या ठिकाणी अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर वर्षभर आपण चार विभागातील ही पाच विषय शिकणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. तर बालमित्रांनो, आत्ताच तुम्ही तिसरीला गेलेला आहात, तर तिसरीमध्ये आपल्याला काय काय शिकायला मिळणार आहे त्यासाठी तुम्ही उत्सुक असालच. तर बालमित्रांनो, आता आपण भाग एक, भाग दोन, भाग तीन, चार एक एक करून अनुक्रमे शिकणार आहोत. तर उद्यापासून आपण
बालभारती इयत्ता तिसरी याचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत.
हे शिकत असताना तुम्हाला खूप मजा येणार आहे, तुम्हाला खूप छान छान माहिती मिळणार आहे. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर बालमित्रांनो, पुढच्या भागापासून आपण
एकात्मिक पाठ्यपुस्तक
बालभारती इयत्ता तिसरी भाग एकमधील मराठी विषयाचा अभ्यास करणार आहोत. समजलं बालमित्रांनो?